छत्रपती संभाजीनगर शहरातील टवक गरवारे क्रिकेट स्टेडियमवर बुधवारी सायंकाळी सामन्यादरम्यान प्रतिभावान अष्टपैलू खेळाडू इम्रान पटेल मैदानातच कोसळला. त्याला तात्काळ खासगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र त्याची प्राणज्योत मावळल्याने छत्रपती संभाजीनगर क्रिकेट जगतात एकच खळबळ उडाली.
गरवारे स्टेडियमवर सायंकाळच्या सत्रात लकी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी यंग इलेव्हन यांच्यात सामना सुरू होता. या सामन्यात यंग इलेव्हन संघाकडून प्रशासक जी श्रीकांतही खेळत होते. लकी संघाचा कर्णधार इम्रान पटेलने सहाव्या षटकात दोन चौकारही मारले. मात्र षटक संपल्यानंतर त्याने गळा आणि हात दुखतोय, मी बाहेर जाऊन गोळी घेऊन येतो असे पंचांना व खेळाडूंना सांगितले. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनीही इम्रानला तू आरोग्याची काळजी घे व रुग्णालयात जा असा सल्ला दिला. त्यानंतर सर्वच खेळाडूंनी त्याच्याकडे धाव घेतली. सायंकाळी वाहनांची गर्दी असते, त्यामुळे प्रशासक जी श्रीकांत यांनी त्यांची गाडी व सोबत पायलट घेऊन इम्रानला खाजगी रुग्णालयात पाठवले. मात्र डॉक्टरांनी मृत घोषित केले.